नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त वीरशैव व्हिजनच्या बसव सप्ताहाची जनावरांना पाणी पिण्यासाठी जलकुंभ वाटप करून सांगता करण्यात आली. प्रारंभी भुसार व्यापारी संजय लब्बा व गणेश शिलवंत यांच्या हस्ते जलकुंभांचे पूजन करण्यात आले. यावेळी वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, उत्सव समिती अध्यक्ष शिवानंद सावळगी, सचिव राहुल बिराजदार, कोषाध्यक्ष आनंद दुलंगे, सहकोषाध्यक्ष विजय बिराजदार, विश्वस्त सोमेश्वर याबाजी, श्रीमंत मेरू, अविनाश हत्तरकी, सिद्धेश्वर कोरे, बद्रीनाथ कोडगी उपस्थित होते.
सोलापुरातील एक 10 ठिकाणी आपण जलकुंभ वाटपाचा कार्यक्रम हाती घेतला आहे. त्यापैकी 4 जलकुंभाचं वाटप आज आपण करतो आहे. त्या जलकुंभाची विधिवत पूजा श्री गणेश शिलवंत व श्री संजय लब्बा यांच्या हस्ते पूजन करून त्या जलकुंभाचे वाटप आत्ता सुरू करण्यात आलेले आहे. जनावरांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न भरपूर ठिकाणी अवघड होतो आहे. काही ठिकाणी जनावरांना प्यायला पाणी असूनसुद्धा प्यायला पात्र नसल्यामुळे प्यायला येत नाही. त्यासाठी आपण ह्या जलकुंभ देण्याचा उपक्रम हाती घेतलेला आहे.
यंदाच्या वर्षी वीरशैव व्हिजनच्या वतीने 10 जलकुंभांचे वाटप करण्यात येणार असून त्याची सुरुवात 4 जलकुंभ वाटपाने करण्यात आली. आनंद तालिकोटी, मीठ गल्ली, महेश गाळे, भुसार गल्ली, प्राध्यापक संगमेश्वर नीला, जुळे सोलापूर, निराळे वस्ती रिक्षा स्टॉप यांना पाणी उपलब्ध करण्याच्या जबाबदारीसह जलकुंभ पोच करण्यात आले.